कसं काय मंडळी, आहे का बरं? काय चालले माझ्या सखी आणि सख्यानो? काय रात्री गाढ झोप लागली तुम्हाला काय सांगू. सकाळी डायरेक्ट आहे ना आठ वाजताच उठलेली होती. मी सध्या आहे मामाच्या गावाला. आदल्या दिवशी रात्री आलेले हे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं, पण रात्रीचा मी व्हिडिओ जास्त काही केला नाही, कारण का लय कंटाळा आलेला, पावसातनं भिजत भिजत आलेली, लय धो धो पाऊस होता, भिजलेली होती, डोकं भिजलेलं होतं. रात्री जेवले आणि झोपले, डायरेक्ट सकाळीच उठले बघा. आणि ही सकाळी म्हणजे तोंडोली, माझं मामाचं गाव तोंडोलीला आहे ना, तर त्या ज्या दिवशी जत्रा होती त्याच दिवशी सकाळी पोचलेली. आणि सकाळी उठल्या उठल्या ह्या तिघींचा म्हणजे माझ्या मामींचा, आजींचा आलेला पोळींचा पसारा. पै यात्रेचा पहिला दिवस असतो त्या दिवशी गो गोडाचा नैवेद्य, म्हणजे गोडाचा नैवेद्य म्हणजे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. सकाळी सगळ्यांचे मस्त लुडबुड लुडबुड धावपळ चाललेली. माझे मादले मधले मामा इथं इस्त्री करत बसलेले यात्रेत जाण्या.
काय आंघोळ करून झाली? आंघोळ करून झाली? मग का भिजलाय शारदा?
अरे पोरासनी करू दे की आंघोळ थंडीनं का
आंघोळ करू दे की, अरे आजारी पडेल. घे बाय.
I
अजून आंघोळ केली नाही.
आय आपण बघू.
तिला आईची म्हणली मला असू दे, मोठ्या बादलीत भिजव. आता म्हणते गमेल धुयाला धुया.
मग काढून टाकाय नको आत्ते.
अगं धुवायला.
मी काय म्हणते आत्ते, भिजत कपडे त्यात ठेव.
ही आहे माझी आजी, ती सकाळ सकाळ सगळ्यांच्या मागे लागलेली असते, आंघोळी करा, आवरा, कपडे धुवा, धुणी भांडी करा, मग आरामात बसा, असं आमच्या आजीचं गणित आहे. आता आम्ही घरात त्यांना नाही म्हटलं तर दहा पंधरा माणसं होतो. आणि कपडे बघा, दोन का तीन बादल्या कपडे निघालेली होती. त्यात आईनं काढले चादरीचं पुराण, म्हणाले अगोदर चादरच धुवून घेऊया आणि नंतर तुम्ही तुमचे कपडे धुवा. तिला कुठला दम निघतोय, तिला थांब म्हणलं तर तिनं हातानंच धुवायला घेतली, लगेच तिचं काम झालं पाहिजे असं तिचं गणित आहे. आता तिकडं ती गंजीवर आहे ना, म्हणजे वैरणीवरती सुकत घालायला चाललेली होती, कपडे धुवून झालेले होते. आणि परत आलो आम्ही पुढं पुढं म्हणजे काय आहे माहिती का, आमच्या मामाच्या तिथं आहे ना मस्तपैकी आठ दहा आंब्याची झाडं, कलम केलेली आंब्याची झाडं, परत केळी बिळी पपई सगळंच काय आहे. म्हणजे एवढी बारकी झाडं आहेत की पोरं त्याच्यावर आरामात चढू शकतात. शॉर्टकटमध्ये तुम्ही बघून घ्या, म्हणजे घराच्या बाजूला कसलं म्हणजे असं अंगण वगैरे. परत मामाने काय केलं माहिती आहे का, छोटे छोटे मिरचीची झाडं वगैरे सगळं काय लावलेलं आहे.
त्या शिडी पडाल इकडं.
दक्ष साईडवर मी कुठे चढू?
कशाला झाडावर चढायला लावते
अरे चढते ती सतरा वेळा, एवढं काय त्यात.
ए अजून एक
शिडी इकडे हे केली म्हणजे पडते.
ए ही ही स्वतःला जास्त घेणार आहे. हा त्या खेळाचं.
कोणत्या केळाचं तोडलं?
तोडली रा वरल्या तोडू नका.
केळं तोडली रियानं, तोडली बघा त्या केळाची.
ती रिया आहे ना, ती माझ्या छोट्या मामाची पोरगी आहे, लय आगाव आहे बघा. ती केळी अजून मोठी पण नाही झाली तर पोरानं केळी तोडून तोडून दिलेली होती. पपईची पपया तर बाबा त्या पडलेल्या असतात. चिकूचं झाड आहे, ह्या वेळेला चिकूचे झाड पिक म्हणजे चिकू आहे ना पिकलेले नव्हते. आणि तुम्हाला गणित सांगते, आंबा का कोण तोडत नाही, एवढे खाटावरच आम्ही बसलो ना आंबा डोक्यावर लटकत असतं, कारण का तो आंबा एवढा आंबट आहे, एवढा आंबट आहे, कोणसुद्धा खात नाही आहे. आणि तोच आंबा पिकल्यानंतर एवढा गोड लागतो ना, लय जबरदस्त गोड लागतो. आणि ह्या वेळेला बरोबर आहे ना, म-, मे महिना लागला तरी पण यांना पाड लागलेला नव्हता. इकडं पोळ्या वगैरे सगळं काय करून झालेलं होतं आणि पहिली पंगत आहे ना पोरांची बसली. आता दहा पंधरा माणसांच्या पोळ्या म्हणलं तुम्हाला माहीत असेल किती लागत. भगुलं भरून भजी केलेली होती, टोप भरून शेक केलेली होती, एकीकडं गुळवणी होती आणि ज्यांचा उपवास आहे त्यांच्यासाठी मामी शेंगदाणे भाजत होती, कारण का, अ, उपवास पण होता आईचा, मामीचा उपवास पण होता. मस्तपैकी दुपार झालेली होती, पुरणपोळ्या खाऊन जेवून झोपलं आणि संध्याकाळी जायचं होतं आम्हाला जत्रेला. पण पोरांची
हा.
मारू नको बोलताय, मारू नको बोलताय. कशी चालत आणखी ना डबल सीट यार, एकदा बघूया.
नको बाय, पन्नास उन्हाचा मजा.
व्हिडिओ कॉलच तर हाय.
जसं माझ्या आईचं गणित असतं म्हणजे माझ्या आजीचं गणित असतं. सकाळ सकाळ सगळ्यांनी कामं आवरा आणि मग आरामात बसा. आणि तसंच आज झालेलं होतं. कामं सगळी धुनी भांडी जेवण बिवण सगळं झालेलं होतं, सगळेजण जेवलेले होते आणि आंब्याच्या झाडाखाली मस्त खाट, दोन खाटा, चटया बिट्या सगळं टाकून आहे ना मस्त गप्पा गोष्टी करत बसलेलो. मागच्या वर्षी सगळेजण भेटलेलं, त्याच्यावर ते आज भेटलेले होते माझ्या मामाच्या मुली दोन तीन, मामाचं मुलं वगैरे. तर ह्या वेळेला जरा लोकसंख्या कमी आहे, कारण का माझ्या बहिणीची डिलिव्हरी झाली, ती तिकडे गेलेली होती, परत माझे भाऊ झालेले होते, त्यामुळे जरा ह्या वेळेला थोडे जर जरा मला बोर बोर पण झालं. आता संध्याकाळच्या टायमाला, म्हणजे संध्याकाळ पण नाही, चार वाजताच्या टायमाला मस्तपैकी मेकअप शेकअप करून ही जिम्मीची साडी मी नेसलेली होती, एकदम हलकी हलकी एकदम छान अशी सुंदरवाली स-, जिम्मीची साडी नेसलेली होती. आणि मी चाललेले होते जत्रात, पण मी चालले पुढं, ह्या लोकांच्या सगळ्यांचा मेकअप वगैरे चाललेला होता, मी पुढं चालले कारण का माझ्या लहानपणीच्या मैत्रिणी आम्ही भेटणार होतो म्हणून मी चाललेले पुढं. पण काय यार बाय, असं ब-, आपल्या पोरींचं नशीब असतं ना की कुठं नवऱ्यांना फिरायचं असल्यावर एकदम आरामात फिरतात, ये पोरांना आपल्याकडे ठेवून, पण आपल्या, आपल्याला जेव्हा फिरायचं असतं ना तेव्हा पोरं मागं शेपटासारखी असतात. माझ्या भावानं मला गावात सोडलं आणि सगळ्या मैत्रिणी आम्ही भेटलो यार लहानपणाच्या.
हिच्या हिच्या मोबाईल मध्ये चांगला फिल्टर येतोय.
दिसते दिसते दिसते. कोणाच्या?
तुझ्या.
हा व्हिडिओचा मोबाईल आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
ह्यातला आम्ही एका वर्गात कोणच नव्हतं बरं का, कोण माझ्यापेक्षा मोठा आहे, कोण माझ्यासारखी शन्नू आहे ना ही रेड ड्रेसवाली, ती तिच्या मामाचंच गाव आहे, ती तिच्या मामाच्या गावाला यायची, मग त्यामुळे अशा आमच्या ओळखी झालेल्या आहेत. ही तेवढी माझ्या वर्गात होती दीपाली, म्हणजे दीपी शॉर्टकटमध्ये, पहिलं जसं तुम्हाला मी सांगितलेलं आहे, कोण कोणाला गावाला सरळ नावानं बोलवत नाही. तिला मी दीपी बोलवायची, ती मला निलमी बोलायची, व वंदनाचं नाव वंदे, परत सुरकीचं नाव सुरके, अशा आमच्या शॉर्ट फॉर्ममध्ये नावं असायची. एवढं भारी वाटलं ना आम्ही लहानपणी पूर्ण. आता एक तासात आम्ही जत्रेतनं रिटर्न घरी जातोय आणि लहानपणी पूर्ण आम्ही पूर्ण दिवसभर सत-, जत्रेमध्ये उंडगत फिरायचं. आणि हो, आता कोणी काय बोलू नका, त्या सगळ्या मुस्लिम आहेत म्हणून सगळ्यांच्या डोक्यावर ओढणी आणि सगळ्यांनी ड्रेस घातलेले. बाकी माझ्या मराठी मैत्रिणी पण होत्या, अं, त्या एकीला मुलगा झालाय त्यामुळे येऊ शकली शकली नाही, एक ते एकीला चार पाच मुली आहेत तर ती तिच्या गावावरून म्हणजे सासरवाडीवरून आली नव्हती, त्यामुळे जास्त फक्त एवढ्या हे एकाच घरातल्या होत्या ना तेवढ्यांचीच ओळख झाली. परत ते लोकांना टाटा बाय बाय केलं आणि जत्रेत आली तर माझी फॅमिली पोचलेली होती. ह्या सगळ्यांचं दर्शन झालेलं देवीचं आणि माझ्याच एकटीचं राहिलेलं होतं. मस्त सगळ्यांनी तिथं खाऊन गावची शेवपुरी भेलपुरी सगळ्याचा आनंद घेतला आणि पोरं म्हणायला लागले की आम्हाला जायचंय, ह्याच्या काय बोलतात, होय हे उड्या मारतात, आपणच पैसे द्यायचा आणि तिथं जाऊन उड्या मारून यायचा. तिथं गेले जण पोरं खेळायला, पण मैत्रिणींना भेटून एवढं भारी वाटलं ना. एका मैत्रीण होती ना लाल ड्रेसवाली शन्नो, हो तिचं नाव करिश्मा नाव आहे, पण घरा घरचं तिचं नाव शन्नो आहे. तर तिला ना चक्क मला आठवत पण नाही कधी भेटलेली. जेव्हा तिचं लग्न झालं त्याच्यानंतर आमची भेटच नाही. आणि आता आमची मुलं मोठी झाली. जेव्हा तिचा आदल्या दिवशी फोन आला ना, नीलम, म्हणलं कोण ओळखीचा आवाज आहे, ते एवढं भारी वाटलं ना. शन्नो म्हणून बोलते बोलते तू कशी पण करून ये, आपल्याला भेटायचं आहे. म्हणजे बायकांचं किती खराब असतं ना, म्हणजे मुलींचं लग्न झाल्यानंतर मैत्रिणींना सुद्धा आपण कितीतरी वर्षांना भेटतो किंवा वर्षाला भेटायचं माहेरी गेल्यानंतर प्लॅनिंग करावं लागतं. एवढं बेकार वाटलं ना यार की या तुम्हाला सांगू शकत नाही मी फिलिंग. लय भारी वाटलं पण भेटून. हां, त्यातली अंजू म्हणून पण आहे. ह्या सगळ्यांचे यूट्यूब चॅनल आहे, सगळ्यांचे काय जेवणाचे आहे, तुम्हाला लिंक खाली देईन. जत्रेत गेली, जत्रेत फिरले, लहानपणीची आठवण, जरा तुम्ही पण आनंद घ्या.
ती काय राजमामा तिथं आहे ती.
हा क्षण बघताना ना लय भारी वाटलं. आणि ह्या वेळेला माझ्या मम्मीची आठवण आली. एकतर ही माझी आजी आहे आणि माझ्या मुलाला घेऊन चालले, म्हणजे तिचं काय लागते, परतूंड लागते ना, परतूंडला ती घेऊन चाललेली. लहानपणी ह्या गोष्टीचं किती अंग म्हणजे एक्साइटमेंट असायची. जत्रा येणार तर अगोदरच दोन दोन तीन तीन महिने आम्ही एवढे खुश असायचो, जत्रा येणार, मामाच्या गावाला दहा वीस रुपये द्यायचे आम्हाला मामा, पण तेच किती मोठी गोष्ट वा वाटायची. पूर्ण दिवसभर आम्ही दहा वीस रुपयेमध्ये फिरायचो, नाही भेटले तर दहा दहा रुपयेसाठी पूर्ण घरभर धिंगाणा घालायचो. आणि आता पैसे असून पण काही घेऊ वाटत नाहीये. चला जाऊ दे, पण एक गोष्ट सांगते की आपल्या आपण मोठं झालं ना, किती पण म्हातारं झालं ना, आपल्या अंगातल्या ना लहान बाळांना कायम जिवंत ठेवा, नाहीतर जगण्याला काही सुद्धा अर्थ नाहीये.
दिसले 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 की गॉगल घाला.
काय शायनिंग मारायला चाललेली
बघ पप्पा पण भारी दिसते तिकडे.
ते आहेत माझे सगळे छोटे मामा म्हणजे राजू मामा. त्यांची कंप्लेंट कायम असते, तू माझा कसा पण व्हिडिओ काढतेस म्हणून. आज मस्त बोलतात ते, मी गॉगल घातले, माझा गॉगल घातलेला व्हिडिओ काढ. वाटत होते ना मस्तपैकी साऊथ इंडियन हिरो सारखे. अहो मला काय माहित काय, ह्या वेळेला यात्रेत आम्ही ना जास्त फिरलोच नाही, फक्त खाल्लं, देवीचं दर्शन केलं आणि एक दीड तासात रिटर्न आलो. नाही तर आम्ही रात्री आठ आठ नऊ नऊ वाजेपर्यंत आकाश पाळणे वगैरे सगळं काय फिरून येतो. जरा उजेडातच प- घरी परत आलो. तशी तर मी सगळ्यांच्या अगोदर चार वाजता गेलेली, जास्त वेळ मीच होती. घरी परत आलो तर सगळ्या प- म्हणजे मामाच्या मुली वगैरे बोलायला लागले की फोटो काढायचा आहे म्हणून.
झालं, जाऊन आलो.
अजून दोन भरायचे.
नाही ती ना कुठे गेली?
एकतर आमची ती छोटीशी बिचारी सिक्स सीटर कार आणि आम्ही त्याच्यामध्ये एवढे कुचून कुचून भरलेलं होतं ना, द आम दोन्ही बा मामी, आजी, मामी, मा- परत मामा मामीची पोरं तीन आणि असे आम्ही सगळी मिळून ना दहा जण का काहीतरी होते एवढ्या छोट्याशा कारमध्ये. तर ती बाजूची माणसं, पुढच्या गोट्यातली माणसं बोलायला लागली, अजून जरा कुचायची नव्हती का गाडीमध्ये? आई शपथ, एकमेकाच्या मांडीव बिंडीव बस. हीच तर वर्षातली म्हणजे वर्षातनं एकदा असली एकदाच तर मज्जा असते मामाच्या गावाला गेल्यावर. एकदा गेलो मस्तपैकी सनसेट. आता तुम्हाला सांगते, इकडे आहे ना ह्या ऊस काढलेला होता, ह्या शेतामध्ये ऊस होता. तुम्ही माझ्या बहिणीचं ना डिलिव्हरीचं फोटोशूटचं व्हिडिओ बघितला असेल ना, तिथं ऊस होता. तिथं एक एका शेतामध्ये ऊस आहे, एका शेतामध्ये अद्रकची शेती आहे, मका बिका सगळं काय आहे, म्हणजे चांगली बागायत वगैरे आहे. तिथं फोटो सनसेटचे फोटो लय भारी आलेत. ज्यांनी बघितले नाही त्यांनी जाऊन Instagramवर बघाय. मी Instagramवर सगळे फोटो पोस्ट केलेले. पहिलंच सांगते, व्हिडिओ लेट असतात माहीत आहे. हे पंधरा दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे. जत्रा बित्रा झाले, सगळे आपापल्या घरी आलेले आहेत, तेव्हाचा व्हिडिओ आहे.
तीन हातवाला भूत, तीन हातवाला भूत.
आईचा चष्मा आण. कुठं आहे?
तीन हातवाला भूत.
मस्त आलाय की मग टाक की जरा स्टोरी बिरी टाक, गाणं बिणं टाक जरा. मग स्वतःला झूम करून बघते बघ.
परत सकाळी केलेल्याच पोळ्या संध्याकाळी होत्या. मस्तपैकी दाबून जेवलं आणि परत अंगणामध्ये येऊन बसलेलं होतं. मस्त हवा खातमध्ये चंद्र उगवलेला होता आणि फोटो जे काढले त्याच्यावरती स्टोऱ्या बिऱ्या टाकायच्या चाललेल्या होत्या. आता काय करू, तुम्ही मला फॉलोच नाही केलं Instagramवर तर, नाही तर तेव्हाच आमच्या जत्रेचे सगळे फोटो बिटो तुम्ही बघितले असते ना. पोरांनी तर नुसता धुमाकूळ घातलेला. हो, चक्क मे महिना चालू होता आणि मी ना जर्किंग घातलेलं, थंडी वाजत होती राव तिथं.
कुठे आहे?
होडी होडी सोडा की होडी.
टाइमपास कर. ए तुझे कशाचे बनवले?
हीच ती पोर आहे ती. आता ना आठ दहा दिवसानं शाळा चालू होतील. शाळा चालू झाल्यावर ना आठ वाजता उठवलं तर सकाळचं उठत नाही ते. आणि गावाला गेल्यानंतर सहा वाजताच उठतात. एकमेक एक उठलं ना दुसऱ्याला डिवचून डिवचून उठवतं, दुसरं तिसऱ्याला उठवतं. नाही असली ह्या लोकांचे मस्ते चालू झाले होते. इकडं बघा, गरम गरम पाण्यानं आंघोळ करायला पाहिजे त्यांना. आणि मी माझ्या मामाच्या गावाला गेलं ना, त्यांना कुठलं भूत बसतं काय माहीत, डायरेक्ट बोरच्या पाण्यानं पाय पाईपीनं आंघोळ करतात, ते पण सकाळ सकाळ सहा वाजता. म्हणजे काय, फक्त मस्तीचा मूड पाहिजे, झोप नाही काय नाही. रात्री उशिरा झोपायचं, सकाळी लवकर उठल्या उठायचं. चांगलं तिरकूट जमलेलं आहे. एक माझा आहे, एक माझ्या मामाची मुलगी आहे आणि दुसरं माझ्या भावाचं आहे. आणि प्रत्येक वेळेला मे महिन्यात ह्यांचा असा हा धिंगाणा असतो आणि भांडत नाही ती बरं का, मला कळतच नाही ही पोरं आजकाल एवढी भांडते ती. पण माझं मा आपले बारकी सासू आणि माझ्या मामाची पोरगी आहे ना, त्याचं तर एवढं जमतं ना, ही कुठं दक्ष कुठं आला का, दक्ष आला का, की झाली ह्यांची मस्ती चालली. आता हे तिथं लावलेलं मामाने आहे ना मिरच्या लावलेल्या ना, त्याला पाणी सोडलेलं, त्याच्यामध्ये मस्ती चालू होती. आणि इकडं काल गोडाचा नैवेद्य होता आणि आज बोलतात ना मटनचा नैवेद्य असतो, तर त्याची तयारी चाललेली. मामीनी आज गॅसवर नाही, बाहेरच चूल टाकलेली, म्हणजे घराच्या मागं त्या चुलीवरतीच बनवायचं चाललेलं होतं. मस्तपैकी ना निसर्ग बघा ना.
आता एक जोक सांगू का मंडळी, मला माझ्या लग्नाला एवढी वर्ष झालं, मला एक पोरगं झालं, पोरगं पण माझं मोठं झालं, पण मी अजून माझ्या सासरवाडीची जत्रा नाही बघितली. कारण का ती जत्रा असते जानेवारी महिन्यातच, तेव्हा पोरांच्या शाळां परीक्षा असतात बरोबर, चाच चाचणी वगैरे. आणि मामाच्या माझ्या गावची जत्रा असते ना ती असते बघा बरोबर मे महिन्यात. आणि मला लहानपणी असं वाटायचं की माझ्या मामाच्या गावची जत्रा आहे म्हणून सगळ्या शाळेतनं सुट्ट्या असतात त्या. तर असं गंमत अशी आहे की माझ्या सासरवाडीला आहे ना, म्हणजे जेव्हा नैवेद्य असतो ना मटण वगैरे, तेव्हा तिथं कोंबड्यांचा असतो नैवेद्य आणि माझ्या मामाच्या इकडं असतो हा बकऱ्याचा असतो नैवेद्य. त्यामुळे ज्यांना बकऱ्याचं पाहिजे त्यांना असं सुकं म्हणजे म मटणाचा सुका रस्सा आणि पातळ पण होतं, सुका रस्साच मी काय बोलते, मटण सुका आणि पा पातळ पण होतं. आणि ज्यांना चिकन पाहिजे त्यांच्यासाठी चिकनसुद्धा आणलेलं होतं, म्हणजे चिकन सुका आणि चिकन पातळसुद्धा होतं. म्हणजे किती ते खाटाटोप असते. रात्रीच मसाल्याची तयारी, रात्री नाही केली तर सकाळपासून म मसाल्याची तयारी आणि एवढा टोप भरून पातळ रस्सा. आणि मा पाहुणे मंडळीसुद्धा जेवायला येतात बरं का, त्यामुळे सगळं एवढं जेवण करायला लागतं, भाकऱ्या बिकऱ्या थापून लागा थापून ठेवायला लागतात. म्हणजे थोडक्यात म्हणायचा अर्थ काय, जत्रा म्हणले म्हणजे बायकांनी चुली फोडणं उठू नये. हे घराचा मागचा भाग आहे, इथं शिर्डी वगैरे बांधली जाते आणि जे पोत्याखाली आहे ना ते तेवढं भरून अद्रक निघालेलं आहे, म्हणजे ते परत एकदा अद्रक पेरतात फिरतात ना त्याच्यासाठी. तिथं लसूण वगैरे सुकाय ठेवलेला आहे, कांदा वगैरे, मिरच्या वगैरे, बम सुद्धा आहे. बम आता वापरत नाही, माहिती आहे ना, तो पाणी गरम करायचा बम. ते आता हे काय चाललंय मला पण माहीत नाही, हे काय साफ करायचं चाललंय.
हे पोटात असतं.
कोतळा.
आणि हे आमचं चिकन.
गुड्डी ग, ए गुड्डी, परात आणाय पाहिजे बाई, काय मोठी.
काय पाहिजे, काय पाहिजे सांगा, आणते आणते.
तिथं आहे गॅस कशी उभी ठेवली.
हां
अगं ते आलं कशाला काढताय?
दाखवते ग, हे करायचंय परत पाहिजे. मामी मी येते व्हिडिओ घेऊन. कुठे गेला? काहीच नाही, परत पाहिजे, परत घेऊ काही चपाती जा काय.
आता त्या होत्या मटण बनवते माझ्या सगळ्यात बारक्या मामी वासंती मामी, जे मामा गॉगल घातलेले ना त्यांची बायको. आणि ह्या आहेत माझ्या सगळ्यात मोठ्या मामी, ते मा आप्पा म्हणजे माझे मोठे मामा आहेत ना त्यांची बायको आहे. पुरुष मंडळी सगळी पुढं मज्जा मा-, करत बसलेली होती आणि महिला मंडळी मागं चाललेलं मटण शटण काय चिकन सुका पातळ सुका असलं काय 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 बनवायचं चाललेलं होतं. बाकी इकडनं किचनमधनं सामान सगळं इकडं आणून द्यावं लागत होतं चुलीवर. चुलीवर काय करायचं म्हणल्यावर सगळ्या मागच्या शेडमध्येच करावं लागतं. आता हे कामगिरी चाललेली की आता सुका आणि पातळ कसं बनवायचं.
आणि घराच्या पलीकडच्या साईडला जे जुनं घर होतं ना, पहिलं दगडा मातीचं जुनं घर, पाक माझ्या आजीच्या पण तिच्या सासूबाईच्या जमान्यातलं, तिथं आता मसरं बांधायला वगैरे सुरुवात केलेली आहे. आणि
की हा बोला की व्हिडिओ कॉल करू का मामी?
आता खरं सांगू का, परत आलेले सगळे पाहुणे मंडळी, म्हणून काय मी नंतरचा जास्त व्हिडिओ नाही केलेला. म्हणजे जेव्हा जेवण बनवून झालं, सगळी पंगत जेवायला बसली पोरांची आणि बायकांची, तेव्हा मी चक्क मी व्हिडिओ नाही बनवला. फक्त आता मामा आमचे सगळ्यात मोठे मामा आहेत ना, ते जेवायला राहिलेले. आम्ही जेवून खाऊन माणसं गेल्यानंतर बाहेर खाटावरती परत एकदा खाटावरती ठाम मारलेला होता, असं हवा सुटलेली होती. आणि मामा जेवायला बसलेले होते आंब्याच्या झाडाखाली, त्यांना सगळेजण जेवण आणून देत होते. तेवढ्यात जेवोस तर तीन चार वाजले आणि जी हवा सुटली, असली बेकार हवा सुटली ना, म्हणता म्हणता नारळ पडायला लागले, त्या गंजीवरचे प कागद उडून गेला, आंब दहा पंधरा पडलं, आंब पडलं ना, जीव लय चुरचुरायला लागला. इकडं नुसती असली बेकार सरसर हवा सुटलेली. ते आम्ही नुसतंच ठरवलेलं की आम्ही चाललेलो माझ्या बहिणीला बघायला, जे नाही का बाळ झालेलं आहे त्याला बघायला जाय जाय जायचं ठरलेलं आणि तयारी करून बसलेलं. आणि आता पाऊस लागेल म्हणून जरा म्हणलं थांबावं.
बघा आमचे आंबे पडायला लागले. अबे इथं पडलाय.
लय म्हणजे लय जोरात हवा सुटलेली होती, नुसतं टपाटप आंबे एवढ्या मोठ्या पपईच्या झाडावरनं पपईसुद्धा पडली, नारळसुद्धा पडला. तुम्हाला काय सांगू, सगळं जमा करून. आता ह्यांच्यासाठी तर ही नवीन गोष्ट नव्हती, जे शेतात शेतकरी आहे, जे शेतातले आहे, पण माझ्यासाठी लय बेकार वाटलं मला की आंबे एवढ्या जोरात हलतात आहे.
ए आंबा पिकलाय का काय?
मला वाटलेलं की आता धो धो पाऊस चालू होतोय आणि सगळं काय आंबं बिंब खराब होऊन जाते ते आणि आमचं जायचं पण कॅन्सल होतंय. काय झालेलं ते नाही का मी सांगितलेलं, माझ्या बहिणीला मुलगा झाला, कृष्णा चॅरिटेबलमध्ये डिलिव्हरी झाली. तिला मी सांगितलेलं तिच्याकडे एक दिवस राहायला येते, कारण का मी मामाकडे जास्तीत जास्त मोजून मला सासरवाडीतनं तीन चार दिवसच राहायची परमिशन भेटलेली. तीन ते चार दिवसच राहणार होती, त्यातला एक दिवस मी तिकडं जाणार होती. तर बाकी सगळे परत एकदा कारमध्ये बसले आणि मी आणि पोरांना घेऊन बसली बाईकवरती.
कुठे आहे प्रियांश? बोल.
माझा मावस भाऊ न्यायला होता, म्हणजेच मावशीचा सगळ्यात लहान मुलगा. आता गंमत अशी झाली की इथं सगळ्यात मोठा घोटाळा झाला. मा आमच्या मावशीच्या गावाला ना मा गावातनं जायचंय, म्हणजे जिथं जत्रा होती ना तिथनं जायचंय. पोरं लागली ना बोंबलायला की आम्हाला परत एकदा ते जम्पिंग जॅकमध्ये बसायचंय, ज्यूस प्यायचा, हे प्यायचंय. मग काय, आमची कार गेली पुढं आणि आम्ही परत तिथे जम्पिंग जॅकमध्ये गेलो.
हेच घ्यायचं.
ए बाळाला घेऊ का? हा, कोणता कलर घेतोय?
मला मला ऑरेंज. मला हे पाहिजे, पंखा पाहिजे मला.
तिथं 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 ते पंखा घ्या. तुला ऑरेंज
इथं परत लागली ह्या दोघांची भांडणं. दोघं पण म्हणायला म्हणायला लागले की आम्हाला ऑरेंज कलर पाहिजे. तसं त्या दोघांना कसं तरी गप्प बसवलं. म्हणजे ह्यांचं पहिल्यांदा म्हणाले जम्पिंग जॅकमध्ये बसायचं आहे, परत ज्यूस पाहिजे आणि परत तिसऱ्यांदा खेळणी पण पाहिजे. आई शपथ एवढं भंडवून काढलं ना, ती गाडी दुसरी कार गेलेली तिकडे घरात पोहोचली आणि आम्ही अजून इथं जत्राच होतो. तोपर्यंत लक्षात आलं बारक्या बाळाला पण नवीन झालेलं बाळाच्या दहा बारा दिवसाचं आहे, त्याच्यासाठी खुळखुळा नको का घ्यायला, मग त्याच्यासाठी खुळखुळा पण एक घेतला.
<laughs> बघ कोणता घेतोय, मला तर हा आवडला. हा.
आता माझा आजोळ आहे ना ते नाही का कराड, ओगलेवाडी, सोहोली, कडेपूर, कडेगाव त्या साईडला आहे. आणि आ-, मामाच्या गावाचं नाव तोंडोलीला आहे. आता परत मावशीच्या गावाला जाताना तोंडोली, खेराडे आणि परत कोतीसगाव, कोतीसगाव आहे. तर हे आहे खेराडे आणि खेराडेची शाळा आहे. आता हे जे भा मला माझे आपले सबस्क्रायबर आहे ना यूट्यूब फॅमिलीमधले काही जण तिथले पण आहे, म्हणजे माझ्या मामाच्या भा-, भाग भागचे सुद्धा आहेत, त्यांना माहीतच असेल. तर खेराड्यावरनं आता एक रस्ता विट्याला पण जातो बरं का कोतीजवरनं. तर, तर ते आम्ही चाललेलो आता कोतीजला. जेमतेम तोंडोली ते, अ, कोतीज आहे ना वीस मिनिटावरच आ-, आहे, पण आम्ही थांबत थांबत चाललेलो ना म्हणून. आणि पावसाचं वातावरण झालेलं एवढं भारी वाटत होतं ना. आणि त्यात कोतीच्या आणि खेराड्याच्या मध्ये जो तलाव आहे ना तिथलं ना व तिथलं वातावरण आहे ना बघायला लयच भारी वाटत होतं बघा. गावाला आलं का नाही नुसतं हिंडायचं, काय नाही बाबा, नुसतं ही गाडीवरनं इकडं जायचं तिकडं जायचं एवढंच माझं चाललेलं आहे नुसतं महिनाभर. ह्या गावाला जा त्या गावावरनं ह्या गावाला जा आणि नुसतं गाडीवरनं फिरा. तो तिथे गेलेला ना सरळ रस्ता, तो बघा विट्याला जातो आणि हा जातो कोतीजला. आता कोतीज गाव आहे ते माझ्या मा-, मावशीचं पण गाव आहे आणि माझ्या भाऊजाचं माहेरसुद्धा आहे. आयुष्यभर मी तुम्हाला सांगू का, मी एवढी थकलेली ना, परवा दिवशीच माझ्या सासरवाडीवरनं मी तोंडोलीला आले, ते पण भिजत भिजत आले. काल ज-, कालची जत्रा, तिथं पण आम्ही नुसतं गाडीवरनं फिरत होतो, मग मैत्रिणीला भेटले. आणि हा आजचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी पण मी ती गाडीवरच फिरते बघा. मला कंटाळा पण आलेला, मज्जा पण येत होती, काय चाललंय काही कळतच नव्हतं. आता वाटत होतं की गप्प जाऊन आहे ना झोपावं. घरी गेली, आता हे माझ्या मावशीचं घर आहे, घरी गेली तर बिचारी ती बाळातीन बाई बसल्या खाली आणि ह्या आमच्या घरातले कार्टून लोकं बसलेत खाटावरती आणि ते बाळासोबत खेळत आणि ह्या बिचारीला बसवले खाली.
लांब घ्या. बस झालं.
आणि आमचं बाळ पण एवढा आळशी आहे ना, एवढ्या सगळ्या कालव्यामध्ये पण ढारढुर उठ झोपलेलं होतं, ते काय उठलंच नाही. शेवटी शेवटी वैतागून वैतागून सगळी गेली आणि मी आजच्या दिवस माझ्या मावशीच्या गावाला राहणार आहे. तर हा माझा आजचा असा जत्रेचा व्हिडिओ होता. अजून तुम्हाला काय काय कारनामे केलेत ना ते सगळे उद्याच्या व्हिडिओमध्ये टाका दाखवणार आहे. आणि लवकर लवकर मला Instagramवरती फॉलो करा बरं का मंडळी. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आणि मला तर माझ्या मैत्रिणींना भेटून एवढं भारी वाटलं ना, लय भारी, कितीतरी वर्षांना आम्ही मैत्रिणी भेटलेलो होतो. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Love you, tata, bye bye. आणि हो, आंबे खायला या बरं का, बघा ना किती आंबे लागलेत आमच्या झाडाला.